तमदलगेत बिबट्याची एंट्री, गावात भीतीचं वातावरण, डॉक्टर विवेक कांबळेंचा सतर्कतेचा इशारा. तमदलगे परिसरात शनिवारी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास भीतीदायक घटना घडली. गावातील प्रकाश कोळी यांच्या रानात रात्री सुमारे आठच्या सुमारास बिबट्या दिसल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकरी काम आटपून घरी परतत असताना अचानक बिबट्याचे दर्शन घडल्याने एकच खळबळ उडाली. गावातील नागरिकांनी ही माहिती तात्काळ एकमेकांना कळवताच गावभर चर्चेला ऊत आला. बिबट्या गावाच्या शिवारात दिसल्याने आता रात्री उशिरा शेतात जाणे टाळावे, एकटे फिरणे धोकादायक आहे, असे नागरिकांमध्ये बोललं जात आहे. दरम्यान या घटनेबाबत अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विवेक कांबळे यांनी प्रतिक्रिया देत ग्रामस्थांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे. त्यांनी सांगितले, बिबट्या दिसल्याची घटना गंभीर असली तरी घाबरण्याची गरज नाही. सावधगिरी बाळगणे महत्त्वाचं आहे. रात्रीच्या वेळी लहान मुले घराबाहेर सोडू नयेत, तसेच शेतात जाताना दोन तीन जणांनी एकत्र जावे. वन विभागाला या घटनेची माहिती देऊन बिबट्याचा मागोवा घेण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून गावातील शिवारात पिंजरे लावण्याची मागणी करणार असल्याचे डॉक्टर विवेक कांबळे यांनी सांगितलं आहे. Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.